Vineet Balapur मतदारसंघाचे आपले लाडके आमदार नितीन बापू देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अकोला
व गोपाल जातकर, जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना जिल्हा प्रमुख अकोला
आणि राहुल कराडे, शहर प्रमुख शिवसेना अकोला.
तेव्हा चला संघर्ष. संध्याकाळी कुठे प्रवचन कीर्तनाचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेत जेवण शेतातच करण्यावा.
असा होणार प्रारंभ व समारोप.
मेरा रंग दे बसंती चोला, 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 हो आज रंग दे हमारे रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. आजादी को।
जमा करावी.
नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावे.
2 लाख रुपये वरील कर्ज माफी पासून वंचित शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमाफी द्यावी.
शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या डिझेलला सबसिडी देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या शेती कामावरील शेतमजुरांना नरेगा MREGS मार्फत मजुरी देण्यात यावी.
याकरिता शेतकरी यात्रा प्रारंभ होत आहे.
मदत, पीक विमा मोबदला, प्रोत्साहनपर अनुदान आदींवर चर्चा करण्यात येणार आहे.
संध्याकाळी कुठे प्रवचन कीर्तनाचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेत जेवण शेतातच करण्यात येणार असून शिवसेनेचे नेते, प्रमुख पदाधिकारी संपूर्ण यात्रेत 15 दिवस सहभागी होणार आहेत.
गावातच मिळेल तेथे मुक्काम करण्यात येणार आहे.
असा होणार यात्रेचा 500 किलोमीटरचा प्रवास.
असा होणार प्रारंभ व समारोप. शेतकरी संघर्ष यात्रेला 15 फेब्रुवारी रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील दापोरा येथील गाडगे बाबा संस्थान जवळून होणार आहे.
पश्चिम विदर्भाचे संपर्क प्रमुख खासदार अरविंद सावंत हे यात्रेला हिरवी झेंडी दाखवणार आहेत.
व समारोप 2 मार्च रोजी अकोल्यातील राजराजेश्वर मंदिर परिसरात होणार आहे. सरकारला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना राजराजेश्वराला करणार असल्याचे आमदार नितीन बापू देशमुख म्हणाले. दिनांक 15 फेब्रुवारीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अकोला जिल्ह्याच्या वतीने संघर्ष यात्रा निघत आहे
या संघर्ष यात्रेचे उद्देश फक्त शेतकऱ्यांच्या समस्या दूर झाल्या पाहिजे.
अरे यार, मला काढत आहे ना. असं असं चालू चालू.
व त्यांना केंद्र सरकार व राज्य सरकार मार्फत लाभ याकरिता
मधात आहे. हे बाबा सगळे मधातच येऊन राहिले.
ही संघर्ष यात्रा 25 किलोमीटर प्रारंभ झाली आहे.
शिवसेनेचे पदाधिकारी पोहोचणार शेतकऱ्यांपर्यंत.
या यात्रेकरिता सोयाबीनला प्रति क्विंटल 3000 रुपये व एकरी 5 क्विंटल प्रमाणे शासनाने अनुदान
कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान शेतकऱ्यांना तात्काळ देण्यात यावे.
2 लाख रुपये वरील कर्ज माफी.
उद्देश जेव्हा शेतकऱ्यावर अन्याय होते तेव्हा शिवसेना हे रस्त्यावर उतरते. बाळासाहेबांची आम्हाला शिकवणच होती 80% समाजकारण आणि 20% राजकारण. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर अन्याय होते, तुम्ही पहा, देवेंद्र फडणवीसनी 2014ला शेतकऱ्यासाठी दिंडी काढली होती. कापसाला 10,000 रुपये भाव द्यावा आणि सोयाबीनला 6,000 रुपये द्यावा, हे 10 वर्षाच्या अगोदर काढली होती. देवेंद्रजी, 10 वर्षाच्या अगोदर तुम्ही सोयाबीनला 6,000 रुपये भाव मागितला, आज सोयाबीनला 4,000 रुपये भाव आहे. देवेंद्रजी, तुम्ही 10 वर्षाच्या अगोदर कापसाला 10,000 रुपये भाव मागितला होता, आज 6,500 रुपये कापसाचा भाव आहे. मग ते तुमची नौटंकी यात्रा होती का? आज तर तुमच्या ह्या देशामध्ये तुमचं सरकार आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, मग तुमची नौटंकी दिंडी यात्रा होती का ते? एकीकडे देशाचे पंतप्रधान मोदी की गॅरंटी असं बोलतात, मग ह्या देशामध्ये तुम्ही शेतकऱ्याला दाम दुप्पट भाव देणार होते, हे गॅरंटी कुठे गेली? आणि तुम्हाला गॅरंटी द्यायची असेल तर ह्या माझ्या महाराष्ट्रातला, ह्या देशातला शेतकरी रस्त्यावर उतरला नाही पाहिजे, हे गॅरंटी तुम्ही द्या. ह्या देशातल्या एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली पाहिजे, हे गॅरंटी द्या. हे का जनतेची फसवणूक करू राहिले?
भाऊ, आपण या यात्रेमध्ये आपण शिवसेनेच्या कार्यकर्त्या पण राठी साहेब सुद्धा आलेले आहे. राठी साहेब एका मिनिटामध्ये आपल्याला थोडीशी माहिती देतील.
आज आमचे कर्तव्यदक्ष आमदार साहेब नितीन बापू देशमुख शिवसेनेचे ते शेतकऱ्याच्या विषयाबद्दल रस्त्यावर आलेले आहे, समोर जात आहे. तर आम्ही राष्ट्रवादी परिवारतर्फे त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि आमचा तशी युती आहे, आम्ही सोबतच आहोत. तर आम्ही नेहमी शेतकऱ्याच्या विषयावर कोणतेही प्रश्न असेल, लोकहिताचे प्रश्न असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी नेहमीच उभे राहणार आहे.
भाऊ, आपण लोकहितासाठी पैदल बाप्पू साहेब, आमदार साहेब इथून पैदल लोकांसाठी जात आहे, तर इथून आता तुम्ही कुठं जाणार आहे साहेब?
मी जवळपास आता 2 दिवस झालेले, तिसरा दिवस आज चालू आहे. आम्ही बापूसोबत 3-4 दिवस, 5 दिवस आमचे मतदारसंघ, मूर्तिजापूर मतदारसंघ त्याच्या पुढेही समजा समोर जाणार आहे. पूर्ण राष्ट्रवादी परिवार समोरही त्यांना पाठिंबा देणार आहे, सर्व सपोर्ट करणार आहे.
धन्यवाद सर.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.